नमस्कार, MAJHA INDIA NEWS. पिंपरी चिंचवड शहरात शरदचंद्रजी पवार पक्षाचे कट्टर समर्थक आणि भावी आमदार अशी ओळख असलेले मान्य श्री समाजसेवक मयूरभाऊ जाधव यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी पिंपरी चिंचवड शहरात साजरा करण्यात आला. पिंपरी चिंचवड जनसामान्याचे नेते भावी आमदार मयूरभाऊ जाधव यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने पिंपरी चिंचवड शहरात साजरा करण्यात आला. माननीय शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कट्टर समर्थक मयूरभाऊ जाधव यांनी पिंपरी चिंचवड मतदारसंघात जोरदार तयारी केल्याचे यावेळेस पाहायला मिळाले. मतदारसंघात काम अतिशय कौतुकास्पद मयूरभाऊ जाधव करत आहेत. पिंपरी चिंचवडमधील जनता मयूरभाऊ जाधव यांच्या पाठीशी ठामपणे उभा असल्याचे त्यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीत बोलून दाखविले. मान्य श्री मयूरभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते. जनहिताचे प्रश्न सोडवण्यासाठी मी स्वतःच लक्ष घालून पिंपरी चिंचवडचा विकास करणार असे आश्वासन आपल्या वाढदिवसानिमित्त मान्य श्री मयूरभाऊ जाधव यांनी जनतेला दिले. तसेच पिंपरी चिंचवडमधील विधानसभेचा आमदार हा माननीय शरदचंद्र पवार गटाचाच होईल असा शब्द वरिष्ठांना त्यांनी देण्यात आला. या वाढदिवसानिमित्त अनाथ आश्रमात फळे व नाश्ता वाटप करण्यात आले. तसेच झाडू खात्यातील महिलांना नाश्ता व रेनकोट देण्यात आला. तसेच पिंपरी चिंचवड शहरात रक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. या वाढदिवसानिमित्त सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक, औद्योगिक व IT क्षेत्रातील विविध मान्यवरांनी मान्य श्री मयूरभाऊ जाधव यांना भावी आमदारकीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी तरुण वर्गाने देखील पिंपरी चिंचवडचा आमदार हे मयूरभाऊ जाधवच होतील अशा आशयाच्या आपल्या प्रतिक्रिया व शुभेच्छा माननीय श्री मयूरभाऊ जाधव यांना दिलेल्या आपल्याला पाहायला मिळते. मयूरभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला विशेष पाहायला मिळालं म्हणजे सर्वात मोठा तरुण वर्ग मयूरभाऊ जाधव यांच्या वाढदिवसासाठी हा तरुण वर्ग अक्षरशः मोठ्या हिरारीने या वाढदिवसासाठी कार्यक्रमाला भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी आलेला आपल्याला दिसत आहे. अक्षरशः सगळ्यात जास्त तरुण वर्ग हा मयूरभाऊ जाधवकडं आकर्षिला जातोय. नक्कीच त्यांचा विजयाचा अर्थ यातूनच आपल्याला दिसून येतोय की मयूरभाऊ जाधव हे नक्कीच पिंपरी चिंचवडमधून आमदारकी निवडून येतील असा त्यांना विश्वास आहे. खरं पाहिलं तर माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेबांचे ते कट्टर समर्थक आहेत आणि पवार साहेबांच्या पक्षाशी ते प्रामाणिकपणाने काम करताना आपल्याला पिंपरी चिंचवड परिसरात व महाराष्ट्रभरातून ते दिसून येतात. विविध सामाजिक उपक्रमात ते नेहमी हिरिरीने भाग घेत असतात. गोरगरिबांची सेवा, दीनदुबळ्या समाजातील कोणालाही अडचणीच्या प्रसंगी ते अगदी धावून येत असतात. असे हे मयूरभाऊ जाधव यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त पिंपरी चिंचवड शहर व पुणे शहरातील तसेच महाराष्ट्रभरातून तरुण वर्ग हा मयूरभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पिंपरी चिंचवड शहरामध्ये दाखल झालेला आहे. या ठिकाणी रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. तसेच विविध समाजातील घटकांना न्याय देण्याचं काम हे मयूरभाऊ जाधव आपल्या सामाजिक उपक्रमातून नेहमीच दाखवून देत असतात. लहानापासून थोरापर्यंत सर्व मंडळी मान्य श्री मयूरभाऊ जाधव यांना आपल्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी पिंपरी चिंचवडमध्ये दाखल झालेले आहेत. खरं पाहिलं तर अक्षरशः तरुण वर्ग हा खूप मोठ्या प्रमाणावरती मयूरभाऊ जाधव यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहे. याचप्रमाणे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष माननीय श्री नितीनजी घोलप हे देखील मयूरभाऊ जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षासोबत नेहमीच प्रामाणिकपणाने काम करणारे मयूरभाऊ हे तरुण युवक खरोखरच तरुणांच्या गळ्यातील ताईत बनला आहे.
मी यांना टाकतो.
Majha India news, Pimpri Chinchwad, Pune.